मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील अंबाबरवात पट्टेदार वाघोबाने दिले पर्यटकांना दर्शन. जंगल सफारीसाठी पर्यटकांचाही वाढत आहे उत्साह. अंबाबरवा अभयारण्यातील जंगल सफारी दरम्यान निवांत बसलेला पट्टेदार वाघ पर्यटकांच्या निदर्शनास पडला. संध्याकाळी छत्रपती संभाजीनगर, जळगाव जामोदसह अन्य शहरातील पर्यटकांना वाघाने दर्शन दिले. वनभ्रमंती, तीर्थाटन, जंगल सफारी म्हणून प्रसिद्ध सातपुडा पर्वत दऱ्या खोऱ्या, दाट झाडी, नद्या नाल्यांनी वेढलेला आहे. राज्यभरातील पर्यटक येथे येतात. 15,839.75 हेक्टर विस्तीर्ण क्षेत्रावरील वनात अंबाबरवा अभयारण्य आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पात समाविष्ट संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा वन परिक्षेत्र कार्यालय अंतर्गत अंबाबरवा अभयारण्यातील वन्य प्राणी, पक्ष्यांचे किलबिलाट पर्यटकांचे लक्ष वेधून आहे. या अभयारण्यात 140 प्रजातीच्या पक्ष्यांची नोंद झाली आहे. तसेच येथे निसर्गाचे मुक्त उधळण पाहायला मिळते. विविध शहरातून आलेल्या पर्यटकांना सायंकाळी पट्टेदार वाघाचे दर्शन झाले.
It's dark. It's night. It's cold.